आज मंगळवार, मंगळवार संध्याकाळच्या सगळ्यांना शुभेच्छा. आज बघा मस्त भरलेलं वांग, वांग्याची भाजीची तयारी आज. आम्हाला जायचं कीर्तनाला, जवळच सप्ताह चालू आहे, भागवत कथा वगैरे. तिथं जेवणाचा पण कार्यक्रम आहे. आठ ते नऊ कीर्तन असतं, साडेसात ते साडेआठ. पण आम्ही जेवण करून जातो. काल पण जेवण केलं घरीच. जेवण करून गेलं का आपलं बरं राहतं. म्हणजे भरपूर लोक अन्नदान करतात तिथं आणि आपण जेवून येतो. आपण पण तिथं काहीतरी पावती फाडायला पाहिजे, तरच आपण तिथला प्रसाद घेतला पाहिजे. आणि पावती फाडायची आपली साठीच आणि आपणच जेवण यायचं. पण मग मग आम्ही जातो जेवण करून घरी. मस्त वांग्याची भाजी. इतकं छान कीर्तन झालं कालचं पण. महाराजांचं आडनाव काय कळालं नाही आज पण. आता काल कालचा व्हिडिओ पाहिला तुम्ही सगळ्यांनी हळदी कुंकाचा, खूप बरं वाटलं. जे कोणी नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हळदी कुंकाचं कसं वाटलं, आपण काय एवढी असं हे नाही केलं, सजावट वगैरे हे ते काही नाही. त्या निमित्तानंच आपण थोडं हे करतो. बघा आता एखादं म्हणाल मेकअप माझा, पण मग आपण त्या निमित्ताने काहीतरी करतो. चला, सवासणीचा सण आहे, माणसाने कधी कधी एखाद्या वेळेस केलं पण पाहिजे. आणि साधं होऊन जीवन जगायचं आता तर खरं. पण एखाद दिवशी चला मूडवर राहतं, मस्त छान नटा वाटतं, मेकअप करावा वाटतो, मस्त हळदी कुंकाला ते छोटा व्हिडिओ टाकला, कारण आहे ना भरपूर बायका आल्या. पण कसं आहे, लई गडबड झालेली होती सगळीच. छोटी छोटी मुलं ते असतात, खूप मग फजिती होऊन जाते सगळी. वांग्याची भाजी कोणाकोणाला आवडती? आमच्या तिथं भरलेलं वांग आवडतं, पण रस्सा नॉर्मलच. पोरांना पातळ भाज्या चालत नाही, लई प्रॉब्लेम आहे. आमच्या घरी पातळ लागतं, पण आता थोडासा रस्सा करते. रोज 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 भाज्या काय करायच्या, असली तरी पंचायत, नसलं तरी पंचायत. म्हटलं आपले वांगी बाकी अजून फ्रीजमध्ये वांगे दिसले, म्हटलं आता मस्त वांग करा. मी उपवास सोडून घेतला. सोमवार मंगळवार सांगायची गरज नाही, प्रत्येक वेळेस दुपारी उपवास सोडून घेतला. संध्याकाळच्या वेळेस जमत नाही आपल्याला, दोन दिवसाचे उपवास असतात. बघा सगळा पसाराचे अजून पण किचनवर, पोळ्या पण इतकं छान लागतंय वांग. दुपारी काहीतरी केलेलं होतं हिच्यात, तोच मग त्याच्यातच केलं ती भाजी. म्हटलं चला का कढाई याच्यात तवलीमध्ये वालाच्या शेंगा केलेल्या होत्या, म्हणून मग तवली म्हटलं आता जाऊ दे तीच भाजी याच्यातच भाजी करावं मस्तपैकी. आणि आता याला थोडंसं गरम पाणी करून टाकायचं. मस्त मसाला, खोबरं वगैरे, धने आणि बाकीचा मसाला टाकलेला आहे. हा छान मसाला एकत्र आता तरी जर आली ना तुम्हाला दाखवेल मग त्यावेळेस. मस्त अशी वांग्याची भाजी. बघा आम्ही रात्रीचं मस्त बाहेर आलो खाली. दाखवा ऊस काय खाताय तुम्ही?
ऊस खातोय ऊस.
चांगला आहे का? पॅकिंग बघा त्याची. बघा आपलं कधी असे ऊस पॅकिंग पाहिले नाही. शेतकरी वर्ग आहे आपण, आपल्याला ऊस विकत घेऊन खायचं काम आहे. एक ऊस होता, ब्लिंकिटवरून ऑर्डर केलेलं होतं, काही सामान राहिलं होतं. हरी म्हटलं पप्पा ऊस खाता का? तर ये हो म्हटले. मग दोन तीन ऊस आणलेले होते, त्याच्यातला एक राहिलेला होता. मग ते ऊस खात ते खात होते ऊस. मग मनी प्लांट बघा आपला इतका उंच झाला. मी इतका कट केला हा मनी प्लांट का तो इतका वाढतोय हे बघा. असा आडवा जरा फोटो घेतला बघा. जवळ माझ्या हाईटच्या माझ्या हाईटच्या तर जास्तच येतो. मस्त जेवण झाली. आता रात्रीचं साध वांग्याची भाजी केली, तुम्ही बघितलं. वांग्याची भाजी केली, जेवण झाले माझे, दुपारी झालेले होते. आणि ऊस खायचं म्हणून खाली आलो. त्याची पहिले कॅरी बॅगच काढते. मजा येते ना गावाकडं. पहिलं कसे ऊस आहे असे सुट्ट्या राहायच्या ऊसाच्या, एक एक काय म्हणते त्याला, असं समोर उट्ट्याचं चुट्ट्याचं घमिले भरायची, इतके ऊस खायचो पहिलं. आता आजकालच्या पिढ्या ऊस खातच नाही, दात ऊस खाताच येत नाही त्यांना. पहिले जे पोर आहे ते सगळे ऊस खायचे. गावाकडं पोरं एकदम कणखर असते. आजकालच्या पिढी ऊस खात नाही, काही नाही. त्यांना ऊस जास्त आवडतो. पहिलं पण किती मोठा आणला होता.
सगळा वास ऊस सगळं शेंड्याचा ऊस आहे.
हा शेंड्याचा ऊस आहे ना? कसं आहे म्हणले तुम्ही? सांगा तुम्ही, ऊस गोड आहे का पानचट आहे?
नाही, गोड चांगला आहे ऊस.
चांगला आहे ना?
मस्त आहे एकदम.
पा पॅकिंगच तशी होती. शेंड्याचा ऊस आहे म्हणले आणि ऊस तर लय गोड.
मी पण मंगळवार होतं पपई खाल्ली आता. लवकर आवरलं म्हणून आलो, नाही तर कधी वेळ नाही भेटत. उन्हाळ्यात गरम होतं तेव्हा येतो खाली. हे बघा तिन्ही गाड्या लावलेल्या आमच्या. अहो यांना जवळ जवळ तरी लावून साखळीचं लॉक करायचं. आमच्याकडं दोन गाड्या गेलेल्या आहेत चोरीला याच्या आधी दुसऱ्यांच्या. सगळ्या गाड्याच गाड्या आहे खाली. हे आपल्या तीन. मस्त वाटतं रात्रीचं. बघा परत स्वेटर घातलं. आज बघा मी तुम्हाला म्हटलं ना, आज माझा कसंच जीव लागत नव्हतं. मी काहीच आज म्हणजे देवाचं पण नाही केलं, आज आराम केला. तुम्हाला मी म्हणजे सांगतच होते आणि हे आल्यानंतर ड्युटीहून मला सांगत होते की मला एका म्हणजे आज फोर व्हीलरने एवढा कट मारला की नशिबी म्हणे. म्हणजे ते तो पिलेला होता तो माणूस आणि गाडी एवढी फास्ट होती त्याची. हे त्याला थांबून बोलले पण पण तो म्हणे म्हणजे तो त्याचा आता लोक कुठं ऐकतात का? चुका करून लोक आपण स्वतः एक नंबर तयार होत असत्या लगेच आपलं खरं दाखवायला. हे दोघं जण होते गाडीवर. ते म्हणजे एवढा गाडीवाला असा आवाज झाला म्हणजे आम्हाला डायरेक्ट पूर्ण ठोकायचं तर कसं वाचलं आम्हालाच कळालं नाही. साडेसहा वाजता म्हणजे बघा आज मला पण असं करमत नव्हतं, तर कसं झालं शेवटी भगवंतानी मा महाराज कामाचे तर देव भगवंत आपलं काहीतरी आडवं असतं पुण्य म्हणून असं असतं. म्हणून जे देवाचं करतो ते कधी वायाला जात नाही. म्हणून म्हणून नामस्मरण पण नियमित करायला पाहिजे. आज मुलीची तब्येत बरी नाही, तिनं आज हेच खाल्लं. हे चालतं, भाजी पोळी नाही चालत तब्येती बरं नसल्यावर. आता रात्रीचे साडेनऊ वाजले. म्हटलं काहीतरी खाय बाई, तब्येत बरी नाही तिची. प्रत्येक थंडी बंद झाली, परत रात्रीची थंडी वाजते. पाऊस चालू आहे दुसरीकडं. आता आपल्याकडं काही भेंडीची भाजी. आज लय दिवसातून पिठलं खायचं होतं, म्हणजे बेसन असं लोखंडाच्या कढईतलं मस्त पिठलं केलं. आज वरतून काय कांदा घेतला नाही. उद्या एकादशी आहे. एकादशीच्या आदल्या दिवशी कांदा आणि वांग नाही खाऊ, दुसऱ्या दिवशी पण नाही खाऊ.
फरसाण घ्या.
जेवायला.
रोज सांगते गॅस बुक करा. आज एकादशी बघा आणि दुपारचा मला साबुदाणा करायचा होता कधीच्या नव आणि गॅस संपला. बघा आता ही अवस्था. रोटी मेकर होतं ते काढलं आणि अशा केकच्या भांड्यात साबुदाणा आहे आता. तुम्हीच सांगा आता ही पद्धत. डबल गॅस असून गॅस बुक नाही करायचा आणि मग हे अशी अवस्था माझ्यासारखी कोणाची सांगा.